हर्सूल तलाव जवळील गट क्रमांक दोनशे सोळा व दोनशे सतरा येथील एकशे ऐंशी अतिक्रमित घरांवर मनपाचा हातोडा, विना पोलीस बंदोबस्त कारवाई संपन्न. आरक्षित अडीच एकर क्षेत्रावर त्वरित ताबा घेऊन आवास योजनेचं काम सुरू करणार. हर्सूल तलाव परिसरातील गट क्रमांक दोनशे सोळा व दोनशे सतरा येथील आरक्षित आवास योजनेच्या भूखंडवरील जवळपास एकशे ऐंशी अतिक्रमण हटवण्याची मोठी कारवाई मनपाच्या वतीनं करण्यात आली असून त्वरित जागेवर कुंपण करत ताबा घेणार आहे. तर सदर कारवाई पोलीस बंदोबस्ताविना नागरी मित्र पथकाच्या भरवशावर करण्यात आली आहे. हे विशेष.
दोन चार दिवसाचा टाइम द्या. तुम्ही टाइम द्या, लेखी द्या आम्हाला. हा, मी बोलू राहिले त्या साहेबाला बोलू द्या, कोणाला बोलू द्या, आम्हाला टाइम द्या. नाही तर एखादं लेकरू बाळ मेलं तर लय भयान होईन बरं. सांगू राहिले मी, तुम्ही कोणी या, नाही तर डायरेक्ट आम्ही त्याच्या खाली जाऊ.
हर्सूल तलाव जवळील दोनशे सोळा व दोनशे सतरा हा भूखंड पंतप्रधान घरकुल आवास योजनासाठी आरक्षित करण्यात आला होता. परंतु या जागेवर जवळपास एकशे ऐंशी नागरिकांनी कच्चे पत्र्याचे शेड मारून अतिक्रमण केलं होतं. महानगरपालिका प्रशासनाकडून सतत नागरिकांना ही जागा खाली करण्याची विनंती करण्यात येत होती व या जागेवर उभारण्यात येणाऱ्या घरकुल योजनेत लाभ व घरकुल योजना पूर्ण होईपर्यंत दोन हजार प्रतिमाह देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. जागा रिकामी करण्यासाठी पाच दिवसांची मुदत दिली होती, पण नागरिकांनी कोणताही प्रतिसाद दिला नसल्यानं सोमवारी चोवीस मार्च रोजी अतिक्रमण काढण्याची कारवाई नियोजन करण्यात आलं आहे. सदर कारवाई मोठी असल्यानं नागरिकांचा विरोध बघता या मोहिमेकरिता मोठा पोलीस बंदोबस्तसाठी पोलीस प्रशासनाकडे मागणी करण्यात आली होती. परंतु पोलीस प्रशासन बंदोबस्त नाकारल्यानं ऐनवेळी मनपा प्रशासनाकडून नागरी मित्र पथक, झोन कार्यालय व सफाई कर्मचाऱ्यांच्या एकशे पन्नासहून कर्मचारी घेऊन कारवाई करण्यात आली आहे. सोमवारी सकाळी मनपाचे एकशे पन्नास कर्मचारी, अधिकारी, जेसीबी, टिप्पर, रुग्णवाहिका, अग्निशमन दलाच्या गाड्या यांचं पथक घेऊन हर्सूल वसाहत येथील मनपा शाळेसमोर जमा होऊन कारवाईसाठी रवाना झाले. अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुले यांच्या नेतृत्वाखाली सदर कारवाई राबवण्यात आली. सुरुवातीला अनेक ठिकाणी महिला नागरिकांनी विरोध करत कारवाई थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाकडून कारवाई फत्ते करण्यात आली आहे. यासाठी खबरदारी घेत विशेष पथक निर्माण करून नियोजनबद्ध मोहीम आखण्यात आली असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुले यांनी बोलताना दिली आहे. दुपारपर्यंत जवळपास एकशे पन्नास होऊन घरांचं अतिक्रमण काढण्यात आलं होतं. भूखंड रिकामं करून त्वरित घरकुल योजनेच्या बिल्डर्स स्वाधीन करणार असल्याची माहिती वाहुले यांनी दिली आहे.
हे मुळामध्ये जे कर्मचारी आहेत त्यांना आम्ही एकच सांगितलं होतं की आपल्याला जोपर्यंत फार मोठ्या प्रमाणात विरोध होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही प्रकारच्या पोलिसांची मागणी करायची नाही आहे. सेफर साईडला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही ती मागणी केलेली होती. मात्र इथं आल्यानंतर आम्ही त्यांचे जे काही लोक असतील त्यांना यापूर्वी त्यांचं मनपरिवर्तन मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केलेला होता.
आणि त्याच्या आधारे आज आम्हाला जाणवलं नाही की इथं आम्हाला पोलिसांच्या ह्याची गरज भासली.
नाही, सुरुवातीला थोडासा थोडासा काही महिलांनी
हां, विरोध हा झालेलाच होता, कारण कोणालाही जागेसोबत अटॅचमेंट आहे. आमच्या माहितीप्रमाणे दोन हजार सोळापासून आजतागायत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहिवासी हे अनधिकृतपणे वास्तव्यास आहेत, त्यामुळे जागेबद्दल त्याच्या अटॅचमेंट असणं हे स्वाभाविक होतं. मात्र त्याचबरोबर जे प्रधानमंत्र्यांचा अतिशय पथदर्शी प्रकल्प आहे प्रधानमंत्री आवास योजना, तोही कुठंतरी आपल्याला सुरू करणं आवश्यक होतं आणि प्रशासनाला त्या पद्धतीने जे बाध्यता आहे त्या पद्धतीने आम्ही करून आजच्या दिवशी सगळं इथलं जे अनधिकृत अतिक्रमण आहे ते आम्ही हटवलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तींना याच्यासाठीची जागा अलॉट झालेली आहे त्या व्यक्तींनाही आम्ही सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ त्यांनी त्या पूर्ण जागेला कंपाऊंड करून घ्यावं. बार्बेड वायर फेन्सिंग असेल, टीनचं असेल, परंतु ते कंपाऊंड करून घ्यावं, जेणेकरून ह्याला मोठ्या प्रमाणात परत आणखीन अतिक्रमण होऊ नये या बाबतीमध्ये त्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे.
ए- एकूण किती मालमत्ता काढली, एकूण किती घरं काढली?
आमच्या माहितीप्रमाणे इथं एकशे ऐंशी ते दोनशे ह्या घरामध्ये एकूण स्ट्रक्चर्स होती आणि ती आज जवळपास आत्तापर्यंत तरी नव्वद टक्के निघलेली आहेत. उर्वरित दहा टक्के पुढच्या अर्ध्या एक तासामध्ये आम्ही निश्चितपणे काढू.
एकूण किती मनुष्यबळ लागले? आपण कोणते कोणते स- विभागाचे कर्मचारी आपण?
यामध्ये नागरिक मित्र पथकाचे साठ माजी सैनिक उपस्थित होते, आमचे अतिक्रमण विभागाचे चाळीस लोक इथं उपस्थित होते आणि अधिकाऱ्यांमध्ये उपायुक्त मॅडम असतील, सहाय्यक आयुक्त गिरी असतील, त्यांनी सगळ्यांनी हे केलं. साधारण एक शंभरच्या आसपास आम्हाला मनुष्यबळ लागले आणि त्यातही आम्ही झोन कार्यालयामधली दहा महिलांची या कामी नियुक्ती केलेली होती, कारण काही महिला आल्यानंतर कुठले वादविवादाचे प्रसंग होऊ नयेत किंवा कुठलेही आरोप होऊ नयेत यासाठी आम्ही ती दक्षता बाळगली होती. आणि दहा महिला कर्मचाऱ्यांच्या मदतीने ज्या महिला आंदोलक इथं आम्हाला विरोध करत होते त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केलेला होता.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.